समर्थ रामदासांची करुणाष्टके म्हणजे परमेश्वराला घातलेली आर्त साद आहे. माणूस आर्त साद केव्हा घालतो बरं? जेव्हा त्याची काहीतरी प्राप्त करण्याची व्याकुळता वाढते. इथे रामदासांना श्रीरामाच्या दर्शनाची आस आहे. तसेच त्यांना केवळ श्रीरामाचे दर्शनच नको आहे, तर त्याने या संसारात होरपळलेल्या सर्व जीवांची मुक्तता करावी आणि त्यांचे मन परमेश्वराकडे वळवावे हे मागणेही आहे. संत ज्ञानेश्वरांनी पसायदानात जे मागितले आहे तेच समर्थ रामदास करुणाष्टकामधून मागत आहेत. त्यामुळे करुणाष्टके ही जशी एका भक्ताची आर्त विनवणी आहे, तशीच सर्वसामान्य लोकांसाठी मागितलेले एक प्रकारचे पसायदानच आहे. करुणाष्टकातून समर्थ रामदासांची श्रीरामाबद्दलची भक्ती तर दिसून येतेच, पण त्यांचे एक कवी म्हणून कवित्व गुणही दिसून येतात. करुणाष्टकाच्या माध्यमातून समर्थ रामदासांनी केलेले जीवनाबद्दलचे चिंतनही आपल्याला अंतर्मुख करते. अशा या करुणाष्टकांचा रसास्वाद आम्ही आपणासाठी प्रस्तुत करीत आहोत. लेखन, निरूपण आणि निवेदन केले आहे प्राध्यापिका सुनीता श्रीपाद कुलकर्णी यांनी. अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विणशीण होतो धावरे धाव आता. श्रोते हो, श्रीरामाच्या प्रत्यक्ष दर्शनाची तळमळ मनात उत्पन्न झालेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकातील हा पहिला श्लोक. मनात श्रीरामाच्या दर्शनाची तळमळ आहे खरी, पण हेच मन इतके चंचल की त्याची ही तळमळ किती वेळ तग धरणार? या मनाला आवरणे खूप कठीण. आपण रोजच्या जीवनातही हे सतत अनुभवतो. माणसाचे मन तसे माकडासारखेच, कधी एका ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. सातत्याने त्याला आवर घालावा लागतो. खरे तर साधना साधना म्हणजे तरी काय, तर मनाला स्वस्थ चित्त आणि एकचित्त करणे. परमेश्वराकडे ओढ घेणारे मन कधी मासळीसारखे निसटून रोजच्या सांसारिक गोष्टीत चटकन रममाण होते हे कळतही नाही. यालाच आध्यात्मिक भाषेत मोहमाया म्हणतात.
मंडळी, हे मन फार गुंतागुंतीचं प्रकरण आहे बरं. याला स्थिरचित्त करण्यासाठी भक्तीचं अनुष्ठान लागतं. या मनाचं एक मात्र बरं आहे की त्याला एक ठिकाणी काही काळ तरी राहायला एखादी आकर्षक वस्तू लागते. कुणाच्या मनाला कशाचे आकर्षण लागेल ते त्या व्यक्तीवर अवलंबून आहे. भक्ताचे मन मात्र परमेश्वराच्या नामावर स्थित होते. नामाचा तोच तर महिमा आहे. तुम्ही एखाद्या देवतेच्या नावाचा जप करा, काही काळ का होईना हे मन तिथे स्थिर होते. त्यामुळेच सर्व संत मंडळी नामाचा महिमा गातात. भल्या भल्या साधकांना आणि मुनींना मायेच्या म्हणजे संसाराच्या मोहपाशातून मुक्त होता आले नाही. त्यामुळे सर्वसामान्यासाठी या सांसारिक मोहमायेपासून दूर राहणे खूप कठीण आहे. बरीच मंडळी देवपूजा करताना सुद्धा दुसऱ्याच वि दुसऱ्याच विचारात गुंतलेली दिसून येतात. उदाहरणार्थ, एखादी गृहिणी पूजापाठ करत असेल तर तिला नेहमी त्यानंतर करायच्या गोष्टी आठवत असतात. अशी ही मनाची अवस्था खूप नैसर्गिक असली तरी त्यामुळे माणूस खूप वेळा निरर्थक कामात अडकून पडतो. त्यामुळे मनाला स्थिर चित्त करणे आवश्यक आहे. परंतु यासाठी सुद्धा भगवंताची कृपा हवी. म्हणून समर्थ म्हणतात की हे रामा, मी प्रत्येक दिवशी या संसार तापामुळे तापलो आहे, अडकलो आहे. तू तर परमदयाळू आहेस. त्यामुळे माझी या संसाराबद्दलची आसक्ती, ही मोहमाया याचे निवारण कर, ती दूर कर. माझे मन खूप चंचल आहे, ते आवरता आवरत नाही, त्याच्यावर मला बंधन घालता येत नाही. त्यामुळे हे राघवा, आता तूच माझ्या मदतीला धाव. मला या संसारातून मुक्त होण्यासाठी तूच मदत कर. समर्थ रामदासांनी या श्लोकातून मनाचे चंचलत्व अधोरेखित केले आहे आणि परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर या मनाला परमेश्वराच्या नामस्मरणात गुंतवले पाहिजे, तरच तो परमदयाळू राम आपल्या आपल्या मदतीला धावून येईल हे स्पष्ट केले आहे. जय जय रघुवीर.